मित्रांनो, आज आपण गावाकडील काही थरारक अनुभव ऐकणार आहोत. चला तर सुरुवात करूया पहिल्या अनुभवाला. बुजगावणे. बुजगावणे हा विषय म्हणजे मराठी ग्रामीण भागातील लोकजीवनात एक भयकारी आणि गूढता असलेला घटक आहे. शेतामध्ये उभे केलेले हे मानवी आकाराचे बाहुले, ज्याचा वापर पक्ष्यांना दूर ठेवण्यासाठी केला जातो, पण त्याच्याशी निगडीत अनेक लोककथा, अंधश्रद्धा आणि गूढ गोष्टी सांगितल्या जातात. मी ज्या सत्य घटनेबद्दल बोलत आहे ती माझ्या आयुष्यात घडलेली एक भयानक आणि चित्तथरारक घटना आहे, जी मी आणि माझ्या कुटुंबाने अनुभवली. ही घटना साधारणतः दहा वर्षापूर्वीची आहे. माझं घर महाराष्ट्रातील एका छोट्याशा खेड्यात होतं, जिथं मुख्य उत्पन्नाचा स्रोत शेती होता. माझे वडील आणि माझे आजोबा शेती करायचे आणि मी सुद्धा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये त्यांना मदत करायला जायचो. आमच्या शेतात पिकं चांगली येत, पण दरवर्षी पिकं पक्ष्यांपासून वाचवण्यासाठी आम्ही शेतात बुजगावणं उभं करायचो. हे बुजगावणं साध्या झाडाच्या फांद्यापासून बनवलेलं असायचं, ज्याला आम्ही जुने कपडे घालायचो आणि त्याच्या डोक्यावर एक माठ ठेवायचो. एक वर्ष मात्र असं काही घडलं ज्यामुळे आम्हा सगळ्यांच्या मनात बुजगावण्याबद्दल कायमचं भय निर्माण झालं. पावसाळ्याचा ऋतू नुकताच संपला होता आणि शेतामधील पिकं भरभराटीला आली होती. पक्ष्यांचा त्रास वाढला होता, म्हणून वडिलांनी गावातील एका खास माणसाला बोलावून एक मोठं बुजगावणं बनवून घेतलं. हे बुजगावणं इतरांपेक्षा खूप वेगळं आणि भीतीदायक होतं. त्याचा चेहरा एकदम भयानक दिसत होता, जणू काही ते जिवंत असल्याचा भास व्हायचा. गावातील काही माणसं म्हणत होते, हे बुजगावणं साधं नाही, याचं काहीतरी गूढ आहे. बुजगावणं उभं केल्यानंतर काही दिवस सगळं सुरळीत चाललं. पक्ष्यांचा त्रास कमी झाला होता आणि पिकं चांगली वाढत होती. पण हळूहळू आम्ही काही विचित्र गोष्टी लक्षात घेतल्या. रात्रीच्या वेळी शेताजवळून जाणाऱ्या लोकांना असं जाणवायला लागलं की बुजगावणं आपलं स्थान बदलतंय. कुणी सांगायचे की त्यांनी ते बुजगावणं शेताच्या दुसऱ्या बाजूला पाहिलं, तर कुणी सांगायचं की त्यांनी त्याचं डोकं हलताना पाहिलं, त्याचे डोळे उघडझाप होताना पाहिले. सुरुवातीला आम्ही हे सगळं अफवा म्हणून दुर्लक्ष केलं, पण हळूहळू घडणाऱ्या घटनांनी आमचं लक्ष वेधलं. एका रात्री माझे वडील आणि मी शेताची पाहणी करायला गेलो होतो. पावसाळा जरी संपला तरी शेतात खूप चिखल झाला होता आणि आम्हाला टॉर्चचा प्रकाश घेऊन जायला लागलं. शेतात पोहोचल्यानंतर आम्हाला बुजगावण्याजवळ काहीतरी हालचाल झाल्याचं जाणवलं. वडिलांनी टॉर्चचा प्रकाश बुजगावण्याकडे वळवला आणि त्या क्षणी आम्ही जे पाहिलं ते आमच्यासाठी एक धक्कादायक दृश्य होतं.
ते बुजगावणं हालचाल करत होतं. त्याचा एक हात उचललेला होता. जणू असं वाटत होतं की एक माणूस त्या बुजगावण्याच्या जागी आहे आणि तो हातवारे करत आहे, आमच्याकडे पाहून विचित्रपणे हसत आहे. आणि काही वेळाने ते बुजगावणं त्याची जागा सोडून आमच्याकडे येत होतं. वडिलांनी मला लगेचच पळण्यास सांगितलं. आम्ही आमच्या शेतातून धावतच घराकडे परतलो. त्या रात्री आम्ही दोघंही फार घाबरलेलो होतो आणि आम्हाला झोप लागणं अशक्य होतं, कारण जे दृश्य आम्ही पाहिलं होतं ते फारच भयानक होतं. दुसऱ्या दिवशी गावातील इतर शेतकऱ्यांनाही ही घटना आम्ही सांगितली आणि त्यांनी याबाबत सतर्क राहायला सांगितलं. गावात अशा प्रकारच्या घटना घडल्यावर एकच उपाय असायचा आणि तो म्हणजे गावातील जुना पुजारी. ते अनेक वर्षापासून गावातील प्रत्येक धार्मिक आणि गूढ समस्याचं समाधान करत आले होते. माझ्या वडिलांनी त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांनी शेताची पाहणी करायचं ठरवलं. पुजारी शेतात आले आणि त्यांनी बुजगावण्याच्या जवळ जाऊन मंत्रपठण सुरू केलं. मंत्रपठण चालू असताना बुजगावणे एकदम शांत आणि स्थिर उभं होतं, पण अचानक त्याच्यात हालचाल जाणवायला लागली. बहुतेक त्याला त्याच्यातून काहीतरी विचित्र आवाज यायला लागले, जणू त्याला काहीतरी त्रास होत असावा. आणि पुजारींचं मंत्रपठण थांबलं. त्यांनी सांगितलं की हे बुजगावणं साधं नाही, त्यात एक प्रकारची आत्मा आहे, ज्यामुळे हे असे विचित्र वागायला लागलं आहे. त्यांनी काही विधी करून त्या बुजगावण्याला ताबडतोब नष्ट करायला सांगितलं. पुजाऱ्यांनी सांगितल्यानुसार आम्ही बुजगावणं ताबडतोब शेतातून काढून टाकण्याचं ठरवलं. माझे वडील आणि काही शेतकरी त्या बुजगावण्याजवळ गेले आणि त्यांनी ते जमिनीतून उपटून टाकलं. बुजगावणं उपटताच एक जोरदार वादळ उठलं आणि त्याच क्षणी आम्हाला जाणवलं की काहीतरी अघटित घडत आहे, कारण शेतात अचानक वारा सुटला होता. काही वेळापूर्वी शांत असलेले शेत तिथे अचानक वारा कसा काय आला हे आम्हाला काही कळत नव्हतं. त्यानंतर ते बुजगावणं आम्ही गावाच्या बाहेर घेऊन गेलो आणि त्याला जाळून टाकलं. जळताना ते बुजगावणं एक प्रकारचा विचित्र आवाज काढत होतं, जणू काही ते तडफडत होतं. त्या रात्रीनंतर शेतातल्या विचित्र घटना थांबल्या आणि पुजाऱ्यांनी सांगितलं की आता सगळं सुरळीत होईल, घाबरण्याचं काही काम नाही. या घटनेनंतर आम्हा सर्वांच्या मनात बुजगावण्याबद्दल कायमची भीती निर्माण झाली. जरी ती एक साधी वस्तू असली तरी त्याच्याशी संबंधित गूढता आणि भयकारक अनुभव आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि पुजाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या शेताजवळ स्मशान घाट आहे. ज्या दिवशी तुम्ही ते बुजगावणं उभारलं त्याच दिवशी गावातील एक प्रेत त्या स्मशान घाटात जाळलं होतं आणि त्यामुळेच बहुतेक ते बुजगावणं शापित झालं होतं.
अनुभव क्रमांक दोन. ढगाळ वातावरण सगळीकडे पसरले होते. मी बसच्या खिडकीमधून बाहेर डोकावून पाहिलं. कोकण इतका सुंदर आणि निसर्गाच्या कुशीत वसलेला तो परिसर, त्यात छोट्या छोट्या वाड्या आणि त्यात टुमदार अशी जमीन वजा कौलारू छपरांची घरं. कुठे कुठे रस्त्याच्या कडेने जाता जाता त्याच घरांची कोंडी दिसायची, तर कधी कधी एकटे घर आपल्याच मजेत राजासारखे आपल्या रानात अगदी गर्द झाडीतून डोकावून पाहताना दिसायचे. त्याच्या खिडक्या जणू उघड्या डोळ्यासारख्या आणि त्याच्या झडपा जणू त्याच्या पापण्या वाटत होत्या. मी बसमध्ये बसून त्या सर्व सुंदर देखाव्याचा आनंद घेत होतो. असेच एक घर आपणही घ्यावे, जरा निसर्गाच्या सानिध्यात राहावे, जग दुनिया विसरून इथे संन्यास घ्यावा असे वाटत होते. मुळात संन्यास घ्यायला आलो नव्हतो, पण राहण्यासाठी पैसे घालून घर घ्यावे आणि राहावे या विचाराने आलो होतो. उंच ताडामाडाची उंटासारखी लांब केलेली मान मला खाली वाकून पाहताना दिसत होती. त्यांच्यावर लागलेली नारळाची जुडगी जणू निवांत टाकून आराम करत होती. सुपारीच्या बागा आणि त्यावर लगडलेल्या कच्च्या सुपाऱ्या, त्यांची उंच उंच खवल्याची खोळ असलेली झाडं, हा सुंदर देखावा मी माझ्या नजरेत भरून घेत होतो. हळूहळू मध्येच मला समुद्राचा दमट खारा वारा तर कुठे नदीचा आणि पावसाचा गारगोळ वारा लागायचा. तो अनुभवत अखेरीस मी माझ्या मुक्कामाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. अंगात सफारी घातलेला, तोंडात पान चघळणारा, एक बुटका ठेंगणा, चेहऱ्यावर एकही केस नसलेला माणूस बस जिथे थांबली त्या स्थानकावर उभा असलेला मला दिसून आला. कदाचित हा तोच असावा. पुण्याहून येताना मी आधीच कॉल केला होता. दिवेकर म्हणून माणूस होता तो. त्याने मला संपर्क केला होता. खाली उतरताच तो माझ्याकडे हसून पाहत पुढे सरसावला. त्याचे मोठे मोठे घरोळे डोळे आणि हिप्पी माकडासारखा जबडा आणि त्याने दात विचकून माझ्याकडे पाहिले. क्षणभर तरी उरात धडकीच भरली होती. मग साहेब, प्रवास कसा झाला तुमचा? मी त्याच्याकडे जरा दचकून पाहिलं. अहो, मला नाही ओळखलं? आपलं नाही का फोनवरती बोलणं झालं होतं की तुम्ही एक छोटंसं घर शोधता इथे म्हणून? मी तोच असा. हय, तुमच्यासाठी एक घर बघून ठेवलं असा. माझ्या मागे या, तुम्हाला दाखवतो. एकतर मी या प्रदेशातील नव्हतो, त्यात मला त्याची भाषा समजणे कठीण होते. तरी मी काही न बोलता संदर्भ लावत होतो. अच्छा, तुम्ही तेच का दिवेकर?
तेव्हा त्याच्या हसऱ्या चेहऱ्याने होकार दिला. माझ्या मागे बस काही क्षण थांबली. कदाचित कोणीतरी उतरणार असतील, पण कोणी नाही उतरलं. बस तशी दार बंद करून पुढच्या पुढे काळा धूर सोडत निघून गेली. अन जशी बस निघून गेली, आम्ही रस्त्याच्या अलीकडे उभे होतो, तर पलीकडे थेट मला एक अद्भुत रम्य दृश्य दिसलं. त्या जागी माझी नजर पडताच मी त्या जागेच्या प्रेमात पडलो. तो दिवेकर मात्र माझ्या चेहऱ्याकडे पाहून खुश होत होता. ती जागा रस्त्याच्या पलीकडे होती. रस्त्याच्या पल्ल्याड उतरायला एक उतार होता अन त्या उताराला लाल मातीची पायवाट होती अन बाजूने उंचावलेली झाडी झुडपे अन गवत होतं. वेळ संध्याकाळची होती अन त्यात पावसाळ ढगाळ वातावरण अन त्या वातावरणात मनावर मळप चढायची दूर होऊन एक उल्हास निर्माण होत होता. ती जागा होतीच तशी. त्या पायवाटेने चालत उतरत खाली गेल्यानंतर नागमोडी वळण घेऊन रस्ता शेवटी एका सपाट मैदानावर येत होता. मी त्याच मऊ मातीवर चालत त्या पायवाटेने त्या दिवेकरच्या मागे चालू लागलो. चालत चालत अखेरीस त्या मऊ मातीच्या रस्त्याच्या शेवटच्या वळणावर आम्ही आलो अन पाहतोय तर समोर एक तारेचं कुंपण होते अन त्या कुंपणाच्या मधोमध एक लोखंडाचे फाटक असे वाटत होते की कमी खर्चात बनवून घेतले आहे. कदाचित या दिवेकरनेच स्वतःचे पैसे घालून बनवले असावे. या कुंपणाच्या तारा डाव्या बाजूला एका मातीच्या कॉन्क्रीटच्या खांबाला गुंडाळल्या होत्या अन दुसरा खांब एकीकडे उजव्या हाताचा उताराला होता. त्या उताराला खाली आणखी एक पायवाट होती, जिथे रानमाळ आणि शेत होती. ती जराशी दूरच होती. तिथे काम करणारी एक दोन माणसं अंगावर पोतळी पांघरून वरती पाहत होती. त्यांचं असं एकटक पाहणे देखील मला विचित्र भासले. हा साहेब, हे घर आहे ते, त्याने बोट करून दाखवलं तर ते नजरेसमोर घर उभे राहिले. त्या घराच्या डाव्या बाजूला मोठं फणसाचं झाड होतं. त्याच्यावर फणस अगदी गर्दी करून होते आणि उजव्या हाताला अर्ध्या घराच्या छतावर चढलेला सोनचाफा होता. त्यालाही लागलेली फुले, त्यांचा पडलेला सडा आणि ती फुले अगदी मंद सुगंध दरवळत होती. हवेतून तो गंध माझ्या नाकात शिरत होता. मन अतिशय प्रसन्न झाले होते. त्या घराचे कौलारू तपकिरी छप्पर आणि त्यातल्या त्यात मातीने सारवलेले अंगण आणि मधोमध तुळशी वृंदावन. पण तुळस मात्र जळून गेली होती. त्या घराच्या मागे आणखी एक गोष्ट होती, ती म्हणजे एक झरा, एक उंच डोंगरकडा. त्या कडेवरून खाली वाहणाऱ्या झऱ्यांचे व्रण उमटले होते.
जरासा ओलावा अन शेवाळ अन त्यात मंद अशी संततधार होती. कदाचित पाऊस पडल्यावर हे दृश्य अधिकच मनमोहक होऊन जात असावं. त्या डोंगरकडेची उंची जास्त नव्हती, परंतु वरती असलेली झाडे ती मात्र अद्भुत आकारात वाढलेली होती. क्षणभर तरी वाटले की अंधारात रात्रीच्या वेळी चंद्र त्या जागी उगवला तर त्या वाहत्या झऱ्यासोबत वितळणारा चंद्र देखील ओघळत येत असेल आणि सर्वत्र चंदेरी प्रकाश पडला असेल. कसं वाटलं घर साहेब? त्या दिवेकरने मला विचारलं. सुंदर आहे, मी आत जाऊन बघू का? मी म्हटले. तो माझ्याकडे पाहून मान हलवून म्हणाला, हो हो पाहून या. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू न जाणे मला का विकृत वाटत होतं. त्याने मला आत जायला परवानगी दिली आणि मी त्या कुंपणापाशी आलो आणि लक्षात आलं की चावी. तेव्हा मी मागे वळून त्याला पाहिले. तसा तो फोनवर होता. त्याला मी काही विचारणार तेवढ्यात तो म्हणाला, चाबीची गरज नाही, तसेच जा. अन तसाच मी पुढे निघालो. कदाचित दार उघडे असावे, थेट आत जायला हवं. मी त्या तुळशीला ओलांडून पडल्याळ गेलो. एक पायरीचा मातीचा ओटा होता. तो ओटा चढून मी दारापाशी आलो. दोन्ही बाजूच्या खिडक्या बंद होत्या. उजव्या हाताला तर जराशी अंधारातच खिडकी होती, कारण चाफ्याने तिथे कसलाही प्रकाश पडूच दिला नव्हता. मी त्या दाराच्या मधोमध उभा होतो अन ते दार मी माझ्या हाताने आतमध्ये ढकललं. आत ढकलताच त्या दाराची विजागरी करकरली. मी माझे डोके वाचून आत प्रवेश केला. आतमध्ये असं वाटत होतं, इतकी दिवस ही हवा कशी कोंडून होती. दार तर उघडेच होते, पण जो भपकारा माझ्या तोंडावर आला तो मात्र उग्र आणि कुबट होता, पण तो क्षणिकच. मातीची जमीन पायाखाली जराशी लागली आणि पुढे जाऊन शहाबादी फरशा लागल्या. लाल रंग पोतलेल्या भिंती आणि त्या भिंतीमध्ये देवळी व त्या देवळीत चिकट झालेले दिवे होते. कोपऱ्यात गाठोडीची बोचकी होती. छताला कोळ्याची जळमट होती. माझ्या समोरच त्या खोलीच्या पाठीला आणखी एक दार होते की म्हणावे चौकट होती. लालबुंद चौकट. या घराचा रंगच भयान होता. माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. तरी देखील अशी चौकट मधल्या खोलीला असेल तर मी मागच्या अंगणात जाऊन पाहू शकतो, म्हणून त्याही चौकटीतून मी आतमध्ये प्रवेश केला. एक गोष्ट मात्र समजली नाही की माझ्या मागे मागे त्या मुख्य खोलीचे दार बंद व्हायला लागले होते. मी त्या मधल्या खोलीमध्ये होतो, जिथे आता हळूहळू अंधार पडायला सुरुवात झाली होती.
आणि अंधार पडत पडत त्या खोलीतला एक बल्ब चुरचूर करीत पेट घेऊ लागला आणि त्याचा प्रकाश त्या खोलीत पडायला सुरुवात झाली. मला मात्र त्या मागच्या दृश्याची ओढ होती आणि त्याच्या विचारात मी आजूबाजूला घडणारा हा विचित्र प्रकार पूर्णपणे दुर्लक्षित केला होता. मी विजेचा शॉर्ट सर्किट असेल म्हणून ती खोली सोडून शेवटच्या खोलीत आलो आणि पुढे दरवाजा मला दिसला. दिवेकरने आधीच इथले बरेच सामान काढून टाकले असावे किंवा राहणारे निघून गेले असावे. उरले सुरले काही सामान तिथेच होते. मी तो शेवटचा दरवाजा उघडण्याच्या धडपडीत होतो. मला बाहेरची परसबाग पाहायची होती आणि तितक्यात त्या खोलीतला दिवाही चरचर करत चालू झाला. त्या पिवळ्या बल्बकडे माझे लक्ष गेले आणि त्याचवेळी त्या क्षणी त्या बल्बच्या प्रकाशात त्याच खोलीत अंधारात मला काहीतरी कोपऱ्यात दबा धरून अंगाचा मुटकळं करून बसलेलं दिसलं. त्याच्या दोन्ही हाताची त्वचा भाजून करपट झाल्यासारखी होती. काळभोर आणि त्या हाताची दहा बोटे त्याच्या गुडघ्यावर गुणाकार आकारात त्याने एकमेकांवर स्थिरावली होती आणि त्याची नखे ती मात्र पोलादी चकचकीत होती. जसे गंज चढलेला सुरा त्याला धार देतात जसे चकचकीत पात्र तयार होतं, अगदी तसेच अंकुचीदार. आणि त्याने आपली खाली घातलेली मान आता वरती उचलायला सुरुवात केली. माझ्या छातीत धस्स झालं. श्वास अडकला होता. ओरडायला माझा आवाज मला सापडेना झाला होता. पाय थरथर कापत होते. घशाला कोरड पडली होती. जीव गळून पडणार होता. कुठल्याही क्षणी हृदयाचा जोरदार झटका मला येणार होता. त्याने आपली मान वरती करायला सुरुवात केली आणि त्याचा खर्जातला फसफसता हसणारा घोगरा आवाज माझ्या कानी पडला. माझी पाचावर धारण बसली. हात मागच्या मागे दार ठोठावू पाहत होते आणि तेवढ्यात त्याने मान वर केली. मी त्याचा भयंकर चेहरा पाहणार होतोच की तेवढ्यात मागून धाडकन दार उघडले आणि दार उघडता क्षणी कोणीतरी माझा सदरा ओढून मला बाहेर काढले आणि मी बाहेर येताच मला दिसले एक पोतळी पांघरलेला माणूस पुढे आला. त्याने आपल्या हातात एक बटवा घेऊन त्या बटव्यातली राख काढून ती खोलीत भिरकावली आणि त्याचवेळी त्या खोलीतून कर्णकश आवाज बाहेर पडला आणि मागोमाग त्याने ते दार लावून घेतलं. पळा पळा साहेब, या घरापासून लांब चला. तो आणि त्याचा एक तसाच साथीदार दोघांनी मला हाताला धरलं आणि त्या घराच्या मागच्या मागे उताराला मला पळवत तिथून दूर नेलं. मी घामाघूम झालो होतो, घाबरलो होतो.
आणि तेव्हा एक क्षण मी मागे वळून पाहिलं तर हा मला दुसरा धक्का बसला. त्या घराच्या भोवतीच डोळ्यांच्या जागी काळ्या खोबण्या घेऊन, अर्धे जळालेले तोंड घेऊन, ज्यातून त्याच्या आतमधील दात दिसत होते, असा दिवेकर उभा होता, जो माझ्याकडे आणि त्या माणसाकडे अतिशय रागाने, अगदी खावकी गिळू या नजरेने पाहत होता. कदाचित तो आमच्या मागे धावत येणारच होता. तो मागे आहे, मी म्हणालो. नाही साहेब, त्याची हद्द त्या घरापुरती आहे, तो तिथून हलणार नाही, पण तुम्ही पळा. त्यानंतर त्या दोघांनी माझा जीव वाचवला आणि वाचून मला त्यांच्या घरी नेलं. ते काय होतं, त्या घरात काय होतं, तो दिवेकर कोण होता याची मी कसलीही तपासणी केली नाही. आणि पुन्हा त्या दोघांच्या मदतीने तिथून गाव सोडलं आणि पुन्हा मी कधी परतलो नाही.